22 सप्टेंबरपासून तर 1 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र आहे. म्हणजे ह्या वर्षी नवरात्रीचे जे दिवस आहे ते 10 आहे. बऱ्याच वेळा नवरात्रीचे 8 दिवस येतात. म्हणजे जी माळ असते ना, एखाद्या वेळेस एकाच दिवशी 2 माळ असतात, म्हणजे पंचमी आणि षष्ठी सोबतच असते. अशा एखाद्या दिवशी एकच माळ असते किंवा एखाद्या दिवशी 2 माळ असतात. पण म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस असतात, पण ह्या वर्षी नवरात्रीचे 10 दिवस आहे आणि हे खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. बघा, आपल्याला ह्या वर्षी खूप साऱ्या सेवा करायला मिळणार आहे. बघा, नवरात्रीमध्ये ज्यांच्या घरी घटस्थापना होत असते त्यांच्याकडून चुकून अशा काही चुका होतात की त्या घटस्थापनेचं फळ, त्यांची केलेली सेवा ही सर्व व्यर्थ ठरते आणि त्यांना दोष लागतात. तर बघा, ज्यांच्या घरी घटस्थापना होणारी आहे त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे त्यांची कुलदेवी आणि त्यांच्या घरामध्ये कुलदेवीचं टाक असणं ते महत्त्वाचं आहे. कुलदेवीचं टाक म्हणजे काय? बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, याला कुलदेवीचं टाक म्हणतात आणि हे टाक असणं महत्त्वाचं आहे. तर सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की बऱ्याचशा लोकांना असे प्रश्न पडतात की ताई, आमच्या घरी टाक नाही, आम्ही काय करावं? त्यानंतर दुसरा प्रश्न त्यांचा असा असतो की आम्हाला आमची कुलदेवी माहीत नाही, त्यांनी काय करावं? आणि ज्यांना माहिती आहे कुलदेवी, ज्यांच्या घरामध्ये टाकही आहे पण त्यांच्या घरात नाही, म्हणजे कसं असते, आधीच्या काळामध्ये सासू सून हे सर्व सोबत राहत होते. पण आता कसं आहे, एखाद्या वेळे एखाद्या व्यक्तीचा स्वभाव मॅच नाही होत, म्हणजे ते लांब होऊन जातात किंवा नोकरीच्या कारण त्यांचे सासू सासरे गावाला राहतात आणि ते शहरामध्ये राहतात. तर मग प्रत्येक जागेवरती आपण घटस्थापना करायची का? तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिला प्रश्न, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचं टाक असलं आणि तुम्ही गावाला राहतात, म्हणजे तुमच्या सासू गावाला राहतात आणि तुम्ही शहरामध्ये राहतात, तर तुम्ही काय करायचं? बघा, तुमच्या घरी टाक तुमच्या सासूजवळ आहे, तुमच्याजवळ नाही. पण तुमच्या घरामध्ये जर का 2 भाऊ असले, म्हणजे तुमचा दीर किंवा तुमचा जेठ जे असतील, 2 भाऊ असले ना, तर तुम्ही टाक बनवू शकतात. तुम्ही एकटेच आहात तर तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये टाक घेता येणार नाही, नवीन टाक तुम्हाला बनवता येणार नाही. तर तुम्ही काय करायचं? तर बघा, तुम्ही तुमच्या घरामध्ये अखंड दीप प्रज्वलित करू शकतात. अखंड दीप प्रज्वलित करणार तेव्हा तुमच्या घरामध्ये भलेही तुमच्या घरी टाक आहे, तुमच्या सासरी फोटोही आहे कुलदेवीचा, पण तुम्ही जिथे राहतात शहरामध्ये तिथे तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो आणावा लागेल. आणि तुम्हाला नवरात्रीमध्ये जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहे तिथेच तुम्हाला फोटो ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. तर असं तुम्ही करू शकता. त्यानंतर ज्या घरामध्ये 3 मुलं आहे, बरोबर, आणि एका मुलाला कुलदेवी दिलेली आहे आणि 2 मुलांकडे नाही, तर बघा तुम्हाला बनवायचं असलं तर तुम्ही कुलदेवी बनवू शकतात. आता ह्या pitru paksha म्हणजे ह्या जो चालू आहे ह्या पितृपक्षमध्ये तुम्ही कुलदेवी बनवायला सांगितली, पण तिला केव्हा घरी आणायचं? कुलदेवीला नवरात्रीच्या वेळेस आणायचं, पितृपक्षमध्ये नाही आणायचं. तर तुम्ही असं करू शकतात. त्यानंतर तुम्हाला असा प्रश्न पडतो की ताई आम्ही सुपारीवर ते देवीची म्हणजे सुपारीच्या रूपामध्ये आम्ही कुलदेवीची स्थापना करून घट मांडू शकता का? बघा, तुमच्या इथे प्रथा असेल घट मांडण्याची तर तुम्ही घट मांडा, नाहीतर तुम्ही घट मांडू नका. कारण बरेचसे लोक असे असतात यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून त्यानंतर एखाद्या व्यक्तीचं असं की यांची परिस्थिती सेवा केल्याने खूप चांगली झाली असं पाहून तुम्ही करणार आहात आणि ते जी तुम्ही केलेली सेवा आहे कुलदेवीची घट स्थापनेची ही तुमच्याकडून झाली, पण पुढे जाऊन ते होणार आहे की नाही, तुमच्या घरामध्ये ती सेवा कंटिन्यू तुम्ही करणार आहे की नाही, नाहीतर मग ह्या वर्षी तुम्हाला करायची आहे, येत्या वर्षी परत दुसऱ्या देवाला, असं चालणार नाही. तुमच्यामध्ये जर का करण्याची शक्ती असेल की जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत ती करू शकता, तर तुम्ही घटस्थापना करा, बाकी घटस्थापना करायची नाही. बरेचसे लोक आधीपासून घटस्थापना करता, ते तर करतच राहतील, पण तुम्ही नवीन रीत पाळणार असाल तर तसं करू नका. मग त्या जागी काय करायचं, तर त्या जागी तुम्हाला असं करायचं आहे की तुम्हाला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा तुम्हाला फोटो ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला सेवा करायची आहे, बरोबर. त्यानंतर दुसरा प्रश्न, घटस्थापना करण्याच्या आधी तुमच्या घराला म्हणजे नवरात्रीच्या आधी तुमच्या घराला पूर्ण तुम्हाला स्वच्छ करायचं आहे का? तर घरामध्ये आपली कुलदेवी येत असते, आपल्या कुलदेवीची आपण सेवा करणारे आहोत आणि विशेष म्हणजे आपल्या घरामध्ये जर का स्वच्छताच नसली आणि एकदम घाण असली तर तशा परिस्थितीमध्ये देवीचं मनसुद्धा लागणार नाही आणि माताचा वासही तुमच्या घरात राहणार नाही. तर बघा, तुमच्या घराची स्वच्छता करा, घर साफ करा. घरामध्ये बऱ्याचशा काही अशा वस्तू असतात ज्या बिनकामी असतात, त्या घरात ठेवू नका. ह्यासाठी आपण आधीपासून नवरात्री येण्याच्या आधी आपलं घर साफ करत असतो. आपण असं म्हणतो आमचा देव आहे, आम्हाला देवाच्या आधी घर साफ करायचं आहे, तर तसं करावं लागतं. त्यानंतर ज्यांच्या घरी घट बसतात, ज्यांच्या घरी माता भगवतीची सेवा होते, त्यांच्या घरामध्ये ब्रह्मचर्य पाळणं हे खूप गरजेचं आहे. आता बऱ्याचशा ताईंना असा प्रश्न पडेल की ताई आम्ही प्रेग्नेन्सी करता ट्रीटमेंट करत आहोत, तरीसुद्धा आम्हाला ब्रह्मचर्य पाळावं लागेल का? तर हो, तुम्हाला ब्रह्मचर्य पाळावं लागेल. आणि बघा, ह्याचसाठी म्हणजे आपण घरामध्ये राहत असतो, घरामध्ये आपला प्रपंच होत असतो, तर घरामध्ये आपण ब्रह्मचर्य पाळत नाही, कारण हे संसार लावून दिलेला आहे सर्वांनाच. त्यासाठीच आपण नवरात्री येण्याच्या आधी पूर्ण घर साफ करत असतो, त्याच्या मागचं हेही एक कारण आहे. तर तुम्हाला ब्रह्मचर्यसुद्धा पाळायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला दुसरा प्रश्न असा असतो की आमच्या घरी घटस्थापनाही होत नाही, आमच्या घरी आम्ही अखंड दिवाही लावला नाही, आमच्या घरी आम्ही मंगल कलशही भरला नाही, तर आम्ही करू शकतात का? बघा, सेवा करण्याकरता असं काही जरुरी नाही आहे की तुम्हाला कोणी सांगेल की आम्ही आधी असं करत होते तेव्हाच तुम्ही करावं. बघा, तुम्हाला आई भगवतीची सेवा करण्याची इच्छा आहे, तुम्ही नवरात्रीचे उपवाससुद्धा करता, तरी तुम्ही घरामध्ये अखंड दिवा लावू शकतात. तुम्ही घटस्थापना नाही करू शकत, पण तुम्ही अखंड दिवा लावू शकतात. आता बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न येत असेल की आम्ही कोण कोण म्हणजे आम्ही देवीची सेवा करू शकतो का? बघा, एखाद्या वेळेस विधवा बाई असली, तिला ह्या प्रश्न पडत असतो की मी देवीची सेवा करायची का? बघा, स्त्री म्हणजे एक आदिशक्ती म्हटलेली आहे आणि आपल्यामध्ये सुद्धा आदिशक्तीचा वास आहे. तर आदिशक्ती माता भगवती आपल्या कोणत्याही जीवमात्राला सेवा करायला नाही म्हणणार नाही. मुलगाही सेवा करू शकतो, मुलगी करू शकते, आई करू शकते, बाबा करू शकतात. तुमच्या घरामध्ये जे कोणी आहेत ते सर्व सेवा करू शकतात. आणि बघा, तुमच्या घरामध्ये जर का घटस्थापना होत असेल आणि तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा, तुमची मुलगी जे कोणी आहे, म्हणजे आपली जे नवी पिढी आहे, येणारी पिढी आहे, तिला तुम्ही तसं वळण लावा की तुलाही अशी सेवा करायची आहे. कारण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये सर्व बसतात तेव्हा बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये ह्या प्रश्न येतो की आतापर्यंत सर्व चांगलं होतं, आतापर्यंत जुने लोकही चांगले होते, पण आता येणाऱ्या पिढीचं काय होईल? तर आपली येणारी जी पिढी आहे तिला आपणच शिक्षण देऊ शकतो. ते आपल्याला जसे पाहतील तसेच ते आपल्याकडून शिकतील. एखाद्या वेळेस आपण मोबाईल घेऊन बसलोय, आपण देवाचं काही करत नाहीये, आपण आपल्या आईबाबाला त्रास देतोय, आपण घरामधले कोणते रीतिरिवाज व्यवस्थित पार पाडत नाहीये. एखादी सून आहे जी सासू सासऱ्याला बिलकुल म्हणजे बिलकुल सहन करत नाहीये, किंवा एखादी सासू आहे जी तिच्या सुनेला व्यवस्थित ठेवत नाही आहे, असे जर का आपले मुलं पाहतील तर ते देखील तसेच होणार आहे. जसे तुम्ही म्हणतात ना की आपल्याला बाहेर जायचं आहे, रविवारी फिरायला जायचं आहे, सुट्टी आहे, एन्जॉय करायचं आहे. एन्जॉय करण्यापेक्षा तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला असं काही वळण लावा की तुमच्या वळण लावल्याने, तुमच्या त्यांना शिकवण देण्याने तुमच्या घरामधलं तुम्हाला टेन्शन येणार नाही की आमच्या घराचं भविष्य काय. का तुम्हाला तुमची पिढी घडवायची असेल तर तुम्हाला त्यांच्यासमोर असं वागायचं आहे की जसं तुमची अपेक्षा आहे की पुढे जाऊन तुमचे मुलं तुमच्यासोबत असे वागावे.
तर तुम्हाला त्यांना त्यांच्यामध्ये आध्यात्मिक गुणसुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. तुम्हीच सेवा करणार नाही तर ते सेवा काय करतील. बऱ्याचशा जागेवरती असं असते की त्यांचे सासू सासरे धार्मिक असतात, पण त्यांची सून आणि मुलगा बिलकुल मानत नाही. त्यांच्या घरामध्ये घटस्थापना असते, त्यांच्या घरामध्ये आई भगवती आलेली असते, त्यांची कुलदेवी घटावरती बसलेली असते आणि त्यांची सून म्हणा, मुलगा म्हणा, मुलगी म्हणा, जे नवीन तरुण पिढी आहे ते बिलकुल लक्ष देत नाही. करायची म्हणून करायची सेवा, जातात फक्त डोकं टेकवतात, संपला विषय. असं करू नका. तुमचे ज्या घरामधले लहान मुलं आहे त्यांना देखील तुम्ही सेवा करायला शिकवा, म्हणजे त्यांनाही सवय लागेल. आणि बघा कसं असते, कुंभार जेव्हा मटकं घडतो तेव्हा आधीपासूनच आकार देतो त्याला, त्याला पक्क केल्यावर ते आकार देत नाही आणि पक्क झाल्यावर ते जर का आकार दिला तर काय होईल, ते तुटून जाईल. त्याच प्रकारे लहान मुलं जे असतात त्यांना तुम्ही लहानपणापासूनच शिकवण दिली तर त्यांना सर्व काही माहिती होतं, त्यांना भगवंत काय आहे त्यांना ते समजतं. आणि तुम्ही अधरदाई त्यांच्यापासून अपेक्षा करणार की ह्या देवाची सेवा कर, तुला ह्या त्रास होणार नाही, त्या देवाची सेवा करते काही करणार नाही, कारण आधीपासून ते त्या वस्तूमध्ये आलेच नाही तर ते कसे करतील. तर तुमच्या मुलाला देखील, तुमच्या मुलीला देखील, तुमच्या घरातले लहान लहान मुलं जे असतील त्यांना देखील तुम्ही नवरात्रीमध्ये सेवा करायला लावा. नवरात्र म्हणजे फक्त गरबे खेळायला जायचं आहे, नवरात्र फक्त उपवास करायचा आहे, नवरात्र फक्त चांगल्या चांगल्या साड्या घालायच्या आहे असं नाही, किंवा चांगले चांगले कपडे घालायचे आहे असं नाही. तर नवरात्र जसं आपण आपलं घर स्वच्छ करतो, जसं आपण नवीन नवीन कपडे घालतो, तसंच आपल्या मनालाही आपल्याला स्वच्छ करायचं असते. आपण ज्या वेळेस आईची सेवा करतो, आपल्या कुलदेवीची सेवा करतो, त्यावेळेस त्या सेवाची ऊर्जा आपल्या आतमध्ये जाते, आपलं मन स्वच्छ करते. आपल्याला बरेचसे असे काही प्रश्न असतात की त्या प्रश्नांचे आपल्याला उत्तर भेटत असतात. तर हेही खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर नवरात्रीमध्ये आम्ही घट बसवला आणि घट बसवताना आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हती, म्हणजे आम्हाला इर्दी, सुतक, विटाळ वगैरे काहीच नव्हतं. आणि अचानक आम्हाला सुतक आलं किंवा अचानक आमच्या घरी आमची मुलगी बाळातीन झाली, तर बघा तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, घट उचलून मंदिरात ठेवायचा नाहीये. बरेचसे लोक असेही करतात. तर तेव्हा तुम्हाला असं करायचं आहे, तुमच्या घराच्या बाजूमध्ये कोणी असलं तर तुम्ही त्यांना सांगा, त्यांना घटाला तुम्ही जे घटाचे ज्वारे असतात त्याला आपण पाणी टाकतो, त्यांना ते करायला लावा. अखंड दिवा जो असतो त्यांना ते पाहायला लावा, नैवेद्याचं त्यांना करायला लावा, आरतीसुद्धा त्यांनाच करायला लावा. म्हणजे तुम्ही घटस्थापना केली आणि तुम्हाला मध्येच काही प्रॉब्लेम आला ना तर तुम्ही घटस्थापना बंद करू नका. आणि घटस्थापना केली आहे आणि तुमच्या घरामध्ये मासिक पाळी आली ताईला तर तेव्हा काय करायचं? तर तुम्ही 4 दिवसापर्यंत ज्या रूममध्ये घटस्थापना झालेली आहे तिथे जाऊच नका. आणि घटस्थापना करताना घटस्थापनाची जागा तुम्ही अशी नक्की करा की जिथे येता जाता कोणाची सावली जास्त यायला नको आणि किचनमध्ये तर बिलकुल करायचं नाही. बाहेरून येणारे व्यक्ती, एखाद्या वेळेस तुमच्या घरी कोणी पाहुणे येतात, तुमच्या घरी तुमचे लेकरं बाहेर मुलांमध्ये जात असतात, ते स्कूलमधून येतात, येऊन तिथेच किचनमध्ये बसता किंवा जिथे घट असतो तिथेच त्या फिरत असता, तर घट वेगळ्या जागेवरती करा. कारण मुलं शाळेमध्ये जाता, त्यांच्या फॅमिलीमध्येही लेडीज वगैरे असतीलच, त्यांनाही मासिक प्रॉब्लेम येतच असेल, तर ते तसं व्हायला नको. म्हणजे आपला घट वेगळ्या जागेवरती असायला हवा. तुमच्या घरामध्ये गोमित्र, तुमच्या घरामध्ये गुलाबजल हे असायला हवं. गोमित्र असलं तर ठीक, गुलाबजल असलं तरी ठीक. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता तेव्हा तुमच्या अंगावरती तुम्ही गोमित्र टाका किंवा तुमच्या मुलांच्या अंगावरती टाका. बाहेरून आल्यावरती घरामध्ये एकदम स्वच्छता ठेवा. बघा, आता बरेचसे लोक असे असतात, त्यांच्या घरामध्ये कोणी प्रेग्नेंट असतं आणि तिची डिलिव्हरीची तारीख म्हणजे नवरात्राची दिली असते, नवरात्रामधली तारीख आहे. आता मग काय करायचं, आम्ही घटस्थापना करायची की नाही करायची असा देखील प्रश्न होतो. बघा, घटस्थापना तुम्हाला बंद करायची नाही. हां, जेव्हा तुमच्या घरामध्ये आधीच डिलिव्हरी होऊन गेलेली आहे आणि तेव्हा तुम्हाला असं विचार येतोय की तेव्हा तर चालणारच नाही, तेव्हा विचारायचा प्रश्नच नाही. पण तुम्हाला माहिती आहे की तारीख दिलेली आहे आणि नवरात्रीचे दिवस अजून बाकी आहे, तरी तुम्ही करत नाहीये, तर हे तुम्ही चुकवताय. तर तुम्ही चुकूनही असं करू नका. भले त्यांना तारीख दिलेली आहे नवरात्रीचा, समजून घ्या पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा दिवस निघून गेला आणि त्यानंतर त्यांची डिलिव्हरी झाली आणि तुम्हाला विरधी सुतक जे काही असतं ते झालं, तर सुतकाचं तर ते सांगताच येत नाही केव्हा होतं म्हणून, पण विटाळाचा प्रॉब्लेम जो असतो तो तुम्हाला झाला तर तुम्ही कोणाकडून तरी सेवा करून घ्या, पण मध्येच थांबवू नका. हां, तुमच्या घरामध्ये आधीच कोणाला प्रॉब्लेम आलाय तेव्हा तुम्ही करू नका. प्रॉब्लेम मीन्स डिलिव्हरी कोणाची झालेली आहे तर तुम्ही करू नका. बाकी तुम्ही घटस्थापना व्यवस्थित करा. आता बऱ्याचशा वेळेस काय होते, घरामध्ये घट बसलेले आहे, घरामध्ये मस्तपैकी पिक्चरचे गाणे चालू आहे सकाळ संध्याकाळ, घरामध्ये भांडणं होत आहे, चुकीचं आहे, बिलकुल कामाचं नाही. घटस्थापना केलेली तुमची निरर्थक आहे, त्यापेक्षा तर तुम्ही नाही केली ते व्यवस्थित, पण तसं करू नका. तुमच्या घरामध्ये तुमची पिढी दर पिढी जी परंपरा चाललेली आहे त्या पिढी दर पिढीच्या परंपरेने तुम्हाला आशीर्वाद लाभत असतो आणि तेच तुमचं कल्याण करत असते. तर बघा, तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे आणि तुमच्या घरामध्ये जर का सकाळी सकाळीच तुम्ही दुर्गा चालीसा, मा भगवतीची सेवा, दुर्गा सप्तशतीचे पाठ असं तुम्ही करा, बघा तुमच्या घरातली ऊर्जा किती सुंदर होईल तर, आणि बघा तुम्हाला याचा किती सुंदर असा लाभ मिळेल तर. तर ह्याही पॉईंट तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते तेव्हा घरामध्ये भांडण करू नका, घरामध्ये शांतता ठेवा. एखाद्या व्यक्तीचे भांडणं चालले आहे, तुम्ही तिथे जाताय, तिथे त्यांच्या चुगल्या ऐकतात आहे, त्यांचे भांडणं ऐकत असतात, तसंही करू नका, हेही चुकीचं आहे.
त्यानंतर एखाद्या वेळेस तुमच्या घरामध्ये कोणी व्यसन करत असेल, म्हणजे त्यांना धूम्रपान, दारू पिण्याचं व्यसन, मटण मच्छी खाण्याचं व्यसन असेल तर पूर्णपणे बंद करा. तुमच्या घरामध्ये घटस्थापना आहे तरी तुम्हाला बंद करायचं आहे. तुमच्या घरामध्ये घटस्थापना करा आहे नाही आहे, घटस्थापना नाही तुमच्या घरात तरी तुमच्या घरामध्ये मांसाहार झाला नाही पाहिजे, तुमच्या घरामध्ये व्यसन झालं नाही पाहिजे, कोणी दारू पिऊन घरामध्ये आला नाही पाहिजे. म्हणजे हे 9 दिवस, 9 दिवसापर्यंत तुमच्या घरामध्ये कोणतीही चुकीची वस्तू घडायला नको. तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत असेल तरी, नाही होत असेल तरी, किंवा तुमच्या घरामध्ये अखंड दिवा असेल तरी. बघा, एखादी व्यक्ती दुर्गा सप्तशतीचे पाठ करते, नाहीतर उपवास तरी नवरात्रीचे असता, नाहीतर अंबे माताचं मनामध्ये स्मरण तरी असते, छोटीशी कोणतीही सेवा असो तुमच्या घरामध्ये चालत असते, तर ह्या तिन्ही वस्तू म्हणजे ह्या चुकीच्या वस्तू तुमच्या घरामध्ये करूच नका, ह्या खूप चुकीच्या आहे. त्यानंतर नवरात्रीमध्ये तुमच्या घरामध्ये नखं कोणाला कापू नका देऊ, कोणाला दाढी वगैरे करू नका देऊ, कोणाला केस कापू नका देऊ, हेही चालत नाही. तुम्हाला करायचं आहे ना, आधी तुम्ही करून या, त्या दरम्यान ह्या वस्तू करायच्या नाही, ह्या वस्तू खूप चुकीच्या आहे. आता तुमच्या घरामध्ये एखादी ताई, तुमच्या घरातली जी सून आहे ती बिचारी तुमच्या चांगल्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहे, तुमच्या घरामध्ये सर्व स्वच्छता करत आहे, तुमच्या घरामध्ये देवाची पूजा व्यवस्थित करत आहे, मग तिचा उपवास असतो आणि तुम्हाला तिच्याकडूनच अपेक्षा असता की हिनीच घरातले सर्व कामं करायचे, हिनीच सर्व काही करायचं. नका करू असं, थोडीशी त्यांना हेल्प करा, कारण उपवास केल्याने त्यांचीही चिडचिड होते. दुर्गा सप्तशतीचा पाठ करता त्यांच्यामधली निगेटिव्हिटी किंवा तुमच्या घरातली निगेटिव्हिटी असते ते खेचवत असते, ते बाहेर निघत असते, त्याचाही त्यांना त्रास होतो. आणि बसून बसून तुम्हाला काय वाटतं की ह्या सेवा करतात, बसून राहतात, ह्या थकत नाही. नाही, वाचन करताना सुद्धा आपली ऊर्जा वाढतही असते आणि आपली निगेटिव्हिटी कमी होत असते, तर त्याचाही आपल्याला त्रास होत असतो. तर तुम्ही तुमच्या घरात जर का अशी सून आलेली आहे किंवा तुमची मुलगी अशी आहे किंवा तुमचा मुलगा असा आहे किंवा तुमचे मिस्टर असे आहे की जे भगवंताची सेवा करतात, तुमच्या कुलदेवीची सेवा करतात, तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ चालत असतो, तुमच्या घरामध्ये इतक्या सर्व सेवा चालत असतात, तर त्यांना मदत करा, त्यांना शांतता द्या, त्याचा लाभ तुम्हालाही होईल. आणि तुम्ही नाहीतर त्यांच्यावरती हुकूम करतात, बिचारे इकडनं पूजा करून उठले लगेच तुमची सेवा करायची. हां, असंही म्हणत नाहीये की पूर्णपणे तुम्ही फक्त सेवाच करत राहा, घरातले कामही पूर्णपणे सोडून द्या. नाही, जितकं तुमच्याकडून जमत असेल तितकं तुम्हीही करा आणि तुमच्या घरातले जे इतर लोक आहे ते देखील त्यांना मदत करा, कारण गरजेचं आहे, तुमच्यासाठीच करत आहे ना. तुमची सून असो, तुमचा मुलगा असो, तुमची मुलगी असो किंवा तुमचे मिस्टर असो, तुमच्याकरताच सेवा करत आहे. त्याचं फळ तो एकटा व्यक्ती घेणार नाहीये, तुम्हालाही लागणार आहे. कारण आपण देवाला प्रार्थना करतो तेव्हा आपण काय म्हणतो, आम्हाला सुखाचं ठेवा, आमच्या कुटुंबाला सुखाचं ठेवा, माझ्या मुलाला चांगलं ठेवा, माझ्या मुलीला चांगलं ठेवा, अशी प्रार्थना आपण करत असतो. तर बघा, ह्याही काही गोष्टी आहे. आणि त्यापेक्षा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ती कोणती? नवरात्री चालू आहे तर घटी कोण बसतात? देवी बसतात, आपली कुलदेवी बसत असते. तर बरेचसे लोक असे असतात की नवरात्रीमध्ये देवपूजा करतच नाही. देवपूजा मतलब दिवा लावतील, अगरबत्ती लावतील, फुलं वगैरे चढवतील, पण देवाला स्नान घालत नाही. देवाला स्नान घालणं बंद असतं. का? तर नवरात्र आहे, नवरात्रामध्ये देवाची आंघोळ करत नाही. बघा, असं नाही आहे. नवरात्रीच्या काळामध्ये फक्त देवी घटी बसलेली असते, गणपती बाप्पा घटी बसत नाही, महादेव घटी बसत नाही, कृष्ण घटी बसत नाही. देवी कुलदेवी जी असते ना ती घटी बसलेली असते. बाकी सर्व देव जे असतात आपल्या घरातले त्यांची आपल्याला आंघोळ करायची आहे, त्यांचं आपल्याला स्नान करायचं आहे. इकडे तुम्ही कुलदेवी घटी बसवतात, तुम्ही कुलदेवीची मस्त सेवा करत आहे, तुम्ही तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ घेत आहे, तुमच्या घरामध्ये खूप मोठ्या मोठ्या सेवा चालू आहे. आणि सर्वात मोठी चूक, तुम्ही देवपूजाच करत नाही, म्हणजे तुम्ही देवांना स्नानच घालत नाही, तर तुमचा दोष होतो ह्या. आणि ह्या दोष जर का तुम्ही केला तर तुम्हाला पाठ केल्याचं फायदाच नाही, तुम्हाला त्याचा लाभच भेटणार नाही. तुम्ही दोष तुमच्यावरती स्वतःवरती ओढून घेत आहे. आता बरेचसे लोक काय करतात, कुलदेवी जी असते त्याच्यासोबत तुम्ही आपले खंडेराव महाराजांचं जे टाक असतं ते सुद्धा तुम्ही घटी बसवतात. नाही, देवीच घटी बसते. खंडेराव महाराज जेव्हा चंपाषष्ठी, जेव्हा त्यांची नवरात्र असते तेव्हा घटी बसत असतात. आता देवी घटी बसत असते, आपली कुलदेवी, खंडेराव महाराज घटी बसत नाही. बरेचसे लोक असे असतात की नाही, आमच्या सासूंनी सांगितलंय आम्हाला करावंच लागेल. तर बघा, जुने जे लोक होते ना ते करत होते, त्यांना माहिती नाही होतं. पण बघा, खरंच हे चुकीचं आहे. पण जर का तुमच्या घरातले कोणी मागत म्हणजे तुमच्या घरातले कोणी मानत नसतील तर तुम्ही आई भगवतीची माफी मागा, तुम्ही त्यांची माफी मागा. आता कसं असते ना, बऱ्याचशा जागेवरती आपल्या घरामधले जे लोक असते त्यांना बोलूसुद्धा देत नाही, तर ते तरी काय करणार आहे. त्यापेक्षा आता ज्यांना सांगलं त्यांनी ऐकलं तर ठीक आहे, जे ऐकत नाही त्यांच्यासमोर आपण काही करू शकत नाही. तर तेव्हा तुम्ही त्यांना क्षमा मागायची आईला, आणि जमलं तर फक्त कुलदेवीच तुम्ही घटी बसवा. आणि तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर त्यासाठी सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहून घ्या की ह्या उपायाने तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत होईल. बघा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे असा की आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे, तुम्ही दिवसभर बाहेर जातात, म्हणजे तुम्ही नोकरी करतात बघा, तेव्हा आता तुम्हाला जावंच लागेल. पण जेव्हा घट आपल्या घरामध्ये बसलेले असतात तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये दरवाजा बंद करून रात्रीच्या वेळेस तुम्हाला बाहेर जायचं नाही आहे, कारण चालत नाही तसं. एक तरी व्यक्ती घरामध्ये असायला हवा. आता तुम्ही नवरात्रीमध्ये गरबे खेळायला जातात किंवा नवरात्रीमध्ये तुम्ही माताचं जागरण करतात, तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये एक तरी व्यक्ती असायला हवा. मासिक पाळी हे लावून दिलेली आहे, हे सर्वांनाच लेडीजला हे असतं, याचा मी विरोध करत नाही किंवा मी सुद्धा एक लेडीज आहे, मी सुद्धा एक मुलगी आहे, मला सुद्धा हे सर्व आहे. पण आपल्याला माहिती आहे की हे देवीला चालत नाही आणि आपली जर का मासिक अडचणा चालत आहे तर कृपया करून अशा जागेवरती तुम्ही जाऊन नका बसू की जिथे आईचा यज्ञ होत आहे किंवा जिथे आईची सेवा होत आहे, अशा जागेवरती तुम्ही जाऊ नका. याचे दोष तुम्हालाच लागतील. तुम्हाला ऐकायचं असेल तरी ठीक, नाही ऐकायचं असलं तरी तुमची इच्छा, मी तुम्हाला जबरदस्ती करत नाही, पण ही चूक तुम्ही करू नका, हे खूप महत्त्वाचं आहे.
सर्वांगी सुंदर गुटसेंदुराची गुटसेंदुराची कंठी गळसे माळा कंठी गळसे माळा मुक्ताफळाची.
बघा, घटस्थापना म्हणजे फक्त घटस्थापना नाही, तर आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा नवरात्रीमध्ये वास असतो आणि आपल्या मनाने आपण आईची सेवा केली, आपल्या आईला आपण प्रसन्न केलं तर आपल्याला कशाची कमी नाही.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे माळ श्रवण मात्रे माळ कामना प्रती जय देव जय देव.
आपल्याला आपली आई सर्वच काही देऊ शकते. आपल्या नशिबात जे आहे तेही आपल्याला भेटतं आणि जे नाही ते सुद्धा आपल्याला भेटतं. नवरात्रीमध्ये चांगल्या रीत्या आईची सेवा करा. नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीला प्रसन्न करा. नवरात्रीमध्ये सर्व सेवा व्यवस्थित करा.
रत्नजडित पोरा तुझ कुमरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ज्योती चंदनाची ज्योती कुंकू केशरा हिरे जडित मुकुटा शोभा शोभरा शोभा शोभरा रंजन कोरे रंजन कोरे चरणी आदरिया.
तुमच्या घरामध्ये तुम्ही, तुमची मिसेस, तुमची आई किंवा तुमची मुलगी ह्या तुमच्याकरता आदिशक्तीच रूप आहे, त्यांनासुद्धा तुम्ही प्रसन्न ठेवा. आता बऱ्याचशा घरामध्ये घट बसतो, देवीची पूजा होते आणि त्यांच्या घरामध्ये आईवर ते रागवतात, आईसोबत भांडण करतात. जर का तुझ्या आईलाच तू दुखी ठेवतोय किंवा तुम्ही तुमच्या आईलाच दुखी ठेवत आहे तर तुम्हाला आई भगवती काय आशीर्वाद देणार आहे? नाही देणार. तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी, तुमची मिसेस, तुमची आई हेच खुश नाही तर ते आईसुद्धा तुम्हाला काय हे देणार आहे?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे माळ श्रवण मात्रे माळ कामना प्रती जय देव जय देव.
राहिला उपवास करण्याचा विषय, तर उपवास ज्या प्रेग्नेंट लेडी आहे, म्हणजे ज्या प्रेग्नेंट ताई आहे, ज्यांना 7वा किंवा 8वा महिना चालू आहे किंवा सुरुवातही आहे, म्हणजे तिसरा चौथा महिनाही आहे, त्या उपवास करू नका.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना फणिवर वंदना करहस्तो वक्रतोंड त्रिनयना गळात रामाचा वाटपायी सदना वाटपायी सदना संकष्टी पावा निर्माळी रक्षावे निर्मलवंदना.
जिद्द करूच नका उपवास करण्याची. असं नाही की तुम्ही उपवास करणार आहे तरच तुम्हाला आई प्रसन्न होणार आहे. तुम्ही सुद्धा आई होणारे आहे. तुमच्या जे गर्भामध्ये आहेत तिथे सुद्धा एक बाळ आहे. तुम्हाला गरज नाही पण त्याला त्या जेवणाची गरज आहे. आणि बघा, फराळ खाण्याने, साबुदाण्याची खिचडी भगर खाण्याने ॲसिडिटी होते आणि त्याचा त्रास तुम्हालाही होईल, त्या बाळालाही होईल.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे माळ श्रवण मात्रे माळ कामना प्रती जय देव जय देव.
त्यापेक्षा तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुमचं मन प्रसन्न ठेवा. उपवास न करता तुम्ही आईची सेवा करा. आणि बघा, बरेचसे लोक नवरात्रीचे पुरे 9 दिवस उपवास करता, बरेचसे लोक पहिल्या दिवशी शेवटच्या दिवशी उपवास करता आणि बरेचसे लोक नवरात्रीचे 9 दिवस उपवास करता पण एक टाइम जेवण करून उपवास करता. तर तुम्हाला <clears throat> जसं जमत असेल तसा तुम्ही उपवास करा, पण ज्या प्रेग्नेंट आहे, ज्यांना बाळ होणार आहे, त्या ताईंनी अट्टहास करू नका उपवास करण्याचा, कारण आपल्या आईला सुद्धा म्हणजे आपल्या भगवती आईला सुद्धा आवडणार नाही.
बोल गजानन Ganpati भगवान की जय. ओम जय जगदीश हरे स्वामी जय
तर छोटीशी माहिती घेऊन मी आली होती, तुम्हाला ती कशी लागली नक्की मला कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल तर माफ करा. सेवा आई भगवतींच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.
मन का.